नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण object drawing या विषयाअंतर्गत वांग आणि टोमॅटो या निसर्गनिर्मित वस्तूंचे रेखाटन आणि रंगकाम पाहणार आहोत. मित्रांनो, चित्रकला परीक्षेमध्ये वस्तुचित्र या विषयामध्ये तुमच्यासमोर मानवनिर्मित व निसर्गनिर्मित वस्तूंचा समूह ठेवलेला असतो. त्यामध्ये वांग, टोमॅटो, कद्दू, नारळ अशा प्रकारे निसर्गनिर्मित वस्तू तुमच्यासमोर ठेवलेल्या असतात. आज आपण त्यापैकीच एक वांग आणि टोमॅटो या दोन निसर्गनिर्मित वस्तूंचे रेखाटन आणि रंगकाम कसे करायचे आहे याचे प्रात्यक्षिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रंगकाम कसं करायचं आहे, रेखाटन कशा प्रकारे सुरुवातीला हलक्या हाताने करून घ्यायचं आहे हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहून अशा प्रकारे घरी सराव करणं गरजेचं आहे. नियमित सरावाने आपण मी ज्या प्रकारे रंगकाम करतोय तशाच प्रकारचे रंगकाम तुम्हीही करू शकता, परंतु त्यामध्ये तुम्हाला सातत्याने साधना करावी लागेल, तेव्हाच तुम्ही अशा प्रकारे रंगकाम करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी मी रंगमाध्यम जे आहे ते पोस्टर कलर घेतलेला आहे. पोस्टर कलरच, परंतु त्याचा वापर वॉटर कलरसारखा करणार आहे. वॉटर कलर या माध्यमामध्ये सुद्धा खूप सुंदर आपल्याला या निसर्गनिर्मित वस्तूंचे रंगकाम करता येऊ शकते. त्याचा इफेक्ट सुंदर आपल्याला या वस्तूमध्ये दिसून येतो. रंगमाध्यम तुम्ही कोणतंही वापरू शकता. Oil pastel, colour pencils, poster colours, water colours, तुमच्याकडे जे रंग उपलब्ध आहेत त्यामध्ये तुम्ही हे रंगकाम करू शकता. वेगवेगळ्या रंगमाध्यमामध्ये रंगकाम करून पाहणं गरजेचं आहे. प्रत्येक रंगमाध्यम तुम्हाला हाताळता आलं पाहिजे आणि परीक्षेमध्ये सुद्धा तुम्ही एक रंगमाध्यम वापरण्या वापरण्याऐवजी तुम्ही अनेक रंगमाध्यम एकत्रही वापरू शकता. तर या ठिकाणी पहा, सुरुवातीला लाईट रंग मी या ठिकाणी दिलेले आहेत. हिरवा आणि पिवळा रंग एकत्र करून लाईट पोपटी, त्यानंतर जांभळा रंग थोडासा फेंट दिलेला आहे आणि तो रंग आता या ठिकाणी वाळेपर्यंत सुकल्यानंतर आपण त्यावरती परत काम करणार आहोत. आता टोमॅटोचं रंगकाम करत आहे. सुरुवातीला नारंगी रंग दिलेला आहे. ज्या ठिकाणी आपल्याला हायलाईट तीव्र प्रकाश दाखवायचा असतो त्या ठिकाणी पेन्सिलनं अगोदरच तुम्ही समोर वस्तू ठेवलेली असते किंवा आता मी या ठिकाणी मोबाईलमध्ये ती वस्तू पाहत आहे. ज्या ठिकाणी तीव्र प्रकाश लाईट पडलेला असतो त्या ठिकाणी पेन्सिलनं मार्किंग करून घ्या आणि तो भाग शक्यतो त्या ठिकाणी रंग देऊ नका, पांढराच भाग सोडा आणि शेवटी मग तुम्ही त्यावरती रंग देऊ शकता. या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्हाला सुरुवातीला लाईट रंग, त्यानंतर डार्क रंग आणि त्यानंतर शेवटी डार्क आणि शेवटी सर्वात शेवटी त्याची पडछाया म्हणजे त्या वस्तूची पडलेली छाया आपल्याला दाखवायची आहे. अशा पद्धतीने रंगकाम करायचं आहे. खूप सुंदर रंगकाम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहून रंगकाम घरी करणं गरजेचं आहे, सराव महत्त्वाचा आहे. मित्रांनो, या चॅनलवरती एलिमेंटरी व इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षांना जे चार विषय आहेत त्या चारही विषयांचे आजपर्यंत दोनशे चार भाग मी अपलोड केलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये प्रत्येक विषयांचे स्वतंत्र फोल्डर तयार केलेले आहे. तुम्हाला ज्या विषयाचा सराव करायचा असेल त्या फोल्डरला क्लिक करून तुम्ही सराव करू शकता. त्यामध्ये मेमरी ड्रॉइंग म्हणजे स्मरणचित्र, still life, object drawing, design, संकल्पचित्र आणि अक्षरलेखन, कर्तव्य भूमिती अशा प्रकारे या चारही विषयांचे प्रात्यक्षिकाचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तेव्हा तुम्ही चॅनलवरील प्लेलिस्टला क्लिक करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व विषयांचे स्वतंत्र फोल्डर पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण वांग्याचं रंगकाम करत आहोत. या ठिकाणी वांग्यावरती जे आपल्याला टेक्चर दिसते जांभळ्या रंगाचं, ते दाखवण्यासाठी एक किंवा झिरो नंबरचा पॉइंटेड ब्रश तुम्ही घेऊ शकता आणि हलक्या हातानं तुम्हाला त्यावरती जशा प्रकारे टेक्चर दिसत आहे समोर ठेवलेल्या वस्तूवरती त्याच प्रकारे आपण रेखाटन केलेल्या या आकारामध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी ते जांभळ्या रंगाचे टेक्चर छोटे छोटे आकार आपल्याला दिसतात ते ते आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. मित्रांनो, कोणत्याही वस्तूंचे रंगकाम करत असताना टिन, टोन आणि शेड म्हणजेच उजळ छटा, मध्यम छटा आणि गडद छटा या पद्धतीने रंगकाम करायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल, सुरुवातीला वांग्याचं रंगकाम करत असताना लाईट छटा दिलेली आहे, टिंट, त्यानंतर आता टोन म्हणजे मध्यम छटा आणि यानंतर परत आपल्याला गडद छटा देऊन अशा प्रकारे तीन स्टेपमध्ये प्रत्येक वस्तूचं रंगकाम पूर्ण करायचा आहे. पहा मित्रांनो, ज्या प्रकारे समोर ठेवलेल्या वांग्यामध्ये किंवा मी फोटो काढलेला आहे फोटोमध्ये ज्या प्रकारे जांभळ्या रंगाचं टेक्स्चर आपल्याला त्या वांग्यावरती दिसते त्या त्या ठिकाणीच मी तशा प्रकारचे रंग देत असल्यामुळे हे वांग खरोखर आपल्याला समोर ठेवले की काय असा भास झाल्याशिवाय राहत नाही. या पद्धतीने रंगकाम तुम्ही बारकाईनं करायचं आहे, निरीक्षण करायचं आहे त्या वांग्यावरती कोणत्या दिशेने प्रकाश पडलेला आहे, कोणत्या दिशेला त्यावरती गडद छटा आहे, या सर्व बाबी आपण निरीक्षण करून त्या पद्धतीने रंगकाम केलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्या चित्रामध्ये परिणाम दिसून येतो. आता आपण देठाचं रंगकाम पाहूया. देठाचं रंगकाम करत असताना सुरुवातीला पिवळसर पोपटी रंगाची रंगछटा तयार करून घ्यायची आहे. म्हणजेच पिवळ्या रंगामध्ये थोडासा हिरवा रंग मिक्स करा, त्यामुळे पिवळसर पोपटी रंगाची रंगछटा होईल आणि ती पिवळसर पोपटी रंगाची रंग रंगछटा संपूर्ण देठाला द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये थोडासा हिरवा रंग वाढवा, म्हणजे थोडासा पोपटी हा रंग गडद होईल, तो देठावरती ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सावली दिसेल किंवा गडद छटा दिसेल त्या त्या ठिकाणी तुम्ही तयार केलेली ती छटा आता देऊन घ्या. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये जी गडद पोपटी रंगाची रंगछटा तयार केलेली आहे त्यामध्ये थोडासा नारंगी रंग म्हणजेच भगवा रंग मिक्स करा आणि ज्या ठिकाणी जास्त गडद छटा तुम्हाला देठावरती वांग्याच्या त्या दिसत आहे त्या त्या ठिकाणी देऊन अशा प्रकारे टिंट, टोन आणि शेड, उजळ, मध्यम आणि गडद या तीन स्टेपमध्ये तुम्ही या देठाचं सुद्धा रंगकाम पूर्ण करू शकता.
दोन्ही वस्तूंचं रंगकाम पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण पडछाया देऊया. पडछाया देताना डार्क ग्रे रंग तयार करायचा आहे आणि वस्तूच्या जवळ थोडा डार्क रंग द्यायचा आहे आणि जशी जशी ती सावली दूर जाईल तशी ती फेंट होत जाते, म्हणजे फिकट ती करायची आहे. या पद्धतीने पडछाया दाखवा. पडछाया दाखवल्यामुळे वस्तू आपल्यासमोर जमिनीवरती किंवा पृष्ठभागावरती सरफेसवरती ठेवली का काय असा भास आपल्याला त्या पडछायामुळे होतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.